नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या बातमींची सुरुवात भारतीय म्हणून गर्व करणाऱ्या बातमीने करूया. ऑपरेशन सिंदूर दिलेले वचन पूर्ण केले. भारतीय सशस्त्र दलांनी दहशतवादी छावणीवर अचूक हल्ला करून पीओके आणि पाकिस्तानामधील नऊ ठिकाणे उद्ध्वस्त करून विकसित भारताला बाधा आणणाऱ्या दहशतवाद आणि नक्षलवाद या दोघांवर एकाच वेळी प्रहार केला. यशवंत विद्यार्थी योजनेच्या अंतर्गत दहा हजार धनगर विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्यात येईल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अहिल्यानगर येथे झालेल्या मंत्रिपरिषद बैठकीत सांगितले.
मागच्या काळामध्ये आपण निर्णय केला होता की धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश द्यायचा. आता या योजनेच्या अंतर्गत या योजनेला आता आपण यशवंत विद्यार्थी योजना असं नाव दिलेलं आहे आणि दहा हजार विद्यार्थी आता आपण नामांकित शाळांमध्ये शिकवणार आहोत. आपण आतापर्यंत चार साडेचार हजार विद्यार्थी दरवर्षी शिकवायचो, दहा हजार विद्यार्थी शिकवण्याचा आपण निर्णय केलेला आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पवित्र भूमीतून प्रेरणा घेत दहा हजार कोटींपेक्षा अधिक कामांना मंजुरी देण्यात आली आहे. माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी दिली माहिती.
आपल्या मंत्रिमंडळाची बैठक ही अहिल्यानगरमध्ये व्हावी, चौंडीला व्हावी आणि मी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने देवेंद्र यांचा आभार मानतो. आज त्यांनी चौंडीमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेऊन पुण्यश्लोक अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकरांचे आशीर्वाद घेऊन, त्यांची प्रेरणा घेऊन दहा हजार कोटी रुपयाच्या वर कामं आज त्यांनी खऱ्या अर्थाने मंजूर करून दिली आणि या महाराष्ट्राला विकासाची नवी दिशा दिली. म्हणून एकदा भारतीय जनता पार्टीतर्फे आपण माननीय देवेंद्र यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू, त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करूया.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे स्वागत आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली माहिती.
सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका घेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली, आदेशित केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी.
अहिल्यानगरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची निर्मिती करण्यात येईल. या महत्त्वाच्या निर्णयामुळे गाव पातळीवर दर्जेदार आरोग्य सेवा उपलब्ध होणार असून सर्वसामान्य रुग्णांना मोठा दिलासा मिळेल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली माहिती.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळात प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली. फक्त अहिल्यानगर जिल्हा राहिला होता की जिथे शासकीय मेडिकल कॉलेज नाही, बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण शासकीय मेडिकल कॉलेज तयार केले. गेल्या अडीच वर्षात तर दहा मेडिकल कॉलेजेस नवीन आपण तयार केले. आणि आता आजच्या बैठकीमध्ये अहिल्यानगरला देखील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, अशा प्रकारचं वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे.
गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना सात मे रोजी नागरिक संरक्षण तयारी तपासणीसाठी मॉक ड्रिल घेण्याचे आदेश दिले होते, जे आज यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे.
गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार सात मे रोजी देशभरात मॉक ड्रिल राबवली जाणार आहे, ज्यामध्ये नागरी संरक्षण यंत्रणेची तयारी तपासली जाणार आहे. आपत्कालीन परिस्थिती, युद्धजन्य परिस्थिती, हवाई हल्ले यामध्ये नागरिकांनी आपलं आणि आपल्या कुटुंबियांचं रक्षण करण्यासाठी काही महत्वाची पावलं उचलणं आवश्यक आहे. या मॉक ड्रिलमध्ये आपत्कालीन किट तयार ठेवणं, आपली घरं सुरक्षित करणं, कुटुंबासाठी आपत्कालीन योजना तयार ठेवणं आणि मानसिक तयारी ठेवणं या गोष्टींचं प्रशिक्षण दिलं जाईल. किमान सात दिवस पुरेल इतकं अन्न, पाणी, औषधं आणि महत्वाची कागदपत्र, टॉर्च, बॅटरीसारखी साधनं आपण तयार ठेवली पाहिजेत. घरातील फर्निचर योग्य प्रकारे बसवणं, सुरक्षित जागा तयार करून ठेवणं आणि स्थानिक आपत्कालीन संपर्क क्रमांक स्वतःजवळ ठेवणं ही काळजीही महत्वाची आहे. हे सगळे उपाय प्रत्येकानं स्वतःहून करून ठेवले तर अशा कोणत्याही संकटाच्या वेळी आपण सज्ज राहू शकतो. ही तालीम केवळ प्रशासनापुरती मर्यादित नसून सर्वसामान्य नागरिकांनीही स्वतःहून यात सहभागी होणं आणि जागरूक राहणं हे आपल्या राष्ट्राच्या सुरक्षेसाठी अत्यावश्यक आहे.
नोबेल पारितोषिकांचे सन्मानित प्रथम भारतीय महान कवी, लेखक, शिक्षक, शांतिनिकेतन या आदर्श शिक्षण संस्थेचे संस्थापक, शिक्षणतज्ज्ञ, चतुरस्त्र व्यक्तिमत्वाचे धनी गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.